प्रभाग क्रमांक चारमधील विविध विकास कामांची सुरुवात मागील अ, म्हणजे अ, नगरपालिकेचे इलेक्शन होऊन साडेसात वर्षे संपल्यानंतर, म्हणजे या प्रभागाची साडेसाती संपल्यानंतर विकास कामं सुरू झाली. या अ, दोन नगरसेवकांच्या कार्यकाळामध्ये फक्त त्यांच्या दारातील रस्ते सोडून दुसरीकडे कुठेही कामं विकास कामं झाली नाही. आमदार कैलासजी पाटील साहेब, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये सुरुवातीला दोन कोटी अठरा लाख रुपयांचा निधी, भरघोस असा निधी मंजूर झाला. त्यानंतर एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आत्ता अ, त्याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. अशा प्रकारे त्या प्रभागामध्ये एकूण पाच ते सहा कोटी रुपयाची कामं आत्ता सध्या चालू आहेत. हे कामं चालू असताना मध्येच शिफारशीचा घाट घातला आणि ते शिफारशीचे कामं ब्याऐंशी मार्फत कामं करण्याचं ठरलं. मग ते रोडचे तुकडे पाडून कामं करायचे ठरलं. मग ते रोडचे तुकडे पाडत असताना जे अक्षांश रेखांश आहे, नगर परिषदनं ना हरकत प्रमाणपत्र दिले किंवा ते साईड प्लॅन दिला आहे, तो साईड प्लॅन न ठ- करता नगर ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता मोरे साहेब त्यांचा मनमानी कारभार करून, त्यांच्या हेकेखोरपणा करून आणि राजकारण त्यांना करायचं आहे अशा पद्धतीने वागून ते अ, अक्षांश रेखांशप्रमाणे किंवा त्या साईड प्लॅनप्रमाणे काम न करता पूर्वीच काम झाले त्या जागेवर तिथं आता दुसरं कामाची शिफारस दाखवली गेली. मग या प्रभागातील जे मोठे मोठे रोड आहेत ते एक म्हणजे पंच पॉईंट पंचवीस टक्के कामं व्हायला लागलेत आणि पंच्याहत्तर टक्के काम होत नाही. म्हणजे त्या भागात त्या गल्लीतली एक नागरिक पंचवीस टक्के खुश आणि पंच पंच्याहत्तर टक्के नाखुश, असा हा प्रकार आमच्या प्रभागामध्ये चालू आहे आणि याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. याबाबत आमदार कैलास पाटील साहेब यांच्या मी कानावर घातलं की असं असं व्हायला लागलंय. त्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांच्या बैठकीमध्ये स्पष्ट डायरेक्शन कार्यकारी अभियंता चव्हाण साहेबांना दिले होते की असं काय या त्या भागात जर समजा तिथं जर काम करायची जागा नसेल तर तू बी कंटिन्यू तो रोड करावा आणि मग त्याची जर तसं जर बदलून पाहिजे असेल तर कलेक्टर साहेब मी परवानगी देतो, असे बैठकीमध्ये ठरलेलं असताना सुद्धा संबंधित कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता हे दोघं जण मात्र अगदी नवरा बायकोसारखं विचार करून त्या जनतेला येड्यात काढायचं काम करत आहेत. गुत्तेदार जागवायचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि त्यांच्याच एका जीनं सांगितलं बैठकीमध्ये की ते अं, कोर कटिंग असल्यामुळं कुणीही गुत्तेदार काम करायला तिथं धजत नाही, नग म्हणायलेत. म्हणजे बोगस काम करायला तास मिळत असेल तर काम करायला तयार आहेत, अन्यथा नाहीत. अशा प्रकारे हा सरकार सगळा प्रकार चालू आहे. मग हे सगळी बाबांनी सगळे कागदपत्र गोळा करून मी आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. सकाळ सकाळी त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेलो असता कार्यालयामध्ये अकरापर्यंत कोणीही नव्हतं. जे शासनाचा जी आर आहे तो फक्त कागदावरच ठेवून कामकाज चालू आहे. त्याचे व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढून मी पत्रकारांना पोच केलेले आहे. जर ह्यांनी काम अक्षांश रेखांश आणि नगरपालिकेने दिलेल्या ना हरकत प्रमाणपत्रानुसार आणि साईड प्लॅननुसार जर कामं नाही केली तर उपकार्यकारी अभियंता मोरे साहेब यांच्या कार्यालयासमोर मी तीव्र आंदोलन करणार आहे. याचे मी त्यांना आज स्पष्ट ताकीद दिलेली आहे. काय आमच्यावर गुन्हे दाखल व्हायचे ते उद्या, पहिले सतरा आहेत, अजून एक अठरावा होईल, त्याला आम्ही भेट नाही. पण जनतेच्या विकासासाठी आणि जनतेला जर ह्यांनी अडचणीत आणून कामं करायचं ठरवलं तर मात्र आम्ही नक्की त्याचं आंदोलन करून तीव्र निषेध करणार.